भुयार येथे सीमावर्तित दगडावर अज्ञात चारचाकी वाहनाच्या धडकेत अनोळखी इसमाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात वाहनचालकाच्या विरोधात पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवनी तालुक्यातील मेंढेगाव येथील अविनाश थेरे, वय 45 वर्षे, हे दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान भुयार येथे हजर असताना त्यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी स्वप्नाई ढाबा भुयार नजीकच्या सीमावर्तीत दगडाजवळ जाऊन पाहिले असता अज्ञात चारचाकी वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन लापरवाहीने आणि बेदरकारपणे चालवून एका अनोळखी इसमाला धडक दिली. यात सदर इसमाचा जागीच मृत्यू झाला. तसेच अनोळखी इसमाला धडक देऊन अज्ञात वाहनचालक घटनास्थळावरून पसार झाला. या प्रकरणी फिर्यादी अविनाश थेरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पवनी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तिजारे हे करीत आहेत. तर अनोळखी इसमाची ओळख पटविण्याकरिता पवनी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.